अलिबाग ते वडखळ हा बावीस किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्ग एकशे सौ एकशे सहासष्ट अत्यंत दुरावस्थेते लाखो खड्डे उंचवटे तिकडे वळणं यामुळे हा प्रवास जीवघेणा बनतो या रस्त्यामुळे वाहनधारक आणि प्रवाशांना शारीरिक मानसिक तसंच आर्थिक त्रास सहन करावा लागतोय त्यामुळे हा रस्ता तातडीनं दुरुस्त करून खड्डे मुक्त करण्यात यावा अशी मागणी निलेश शरद पाटील यांनी कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग विभाग पेणे यांच्याकडे निवेदनातनं केली आहे या निवेदनामध्ये पिंपळ भाट राऊतवाडी वाडगाव फाटा खंडाळा तळवली मारुती मंदिर मैनू शेठचा वाटा वाडा तीन वारी गेस्ट हाऊस जोशी वडेवाले सरी फाटा पेझारी पे पोलीस चौकी पेझारी कोयनाड पांडवादेवी या प्रमुख भागातले रस्ते अतिशय खराब स्थितीत असल्याचं नमूद केलं आहे निवेदन मिळाल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी उद्यापासून खड्डे भरण्याचं लेखी आश्वासनसुद्धा दिलं आहे पण जर का काम त्वरित सुरू झालं नाही तर अलिबाग पेण रस्ता संघर्ष समिती तीव्र आंदोलन करणार आहे आणि संबंधित कार्यालयाला टाळं लावण्याचासुद्धा इशारा देण्यात आला आहे हे कोणत्या पक्षाचं नाही किंवा काय नाही एक सर्वसाधारण ना अलिबागकर म्हणून आहे आणि जर त्यांनी जर रस्त्याचं काम केलं नाही तर आत्मदान करेल निलेश बाई सर्व अलिबागकरांना अलिबाग ओळख रस्त्यावरून झालेल्या त्रासामुळे मनामध्ये कुठेतरी उद्रेक होता तो उद्रेक आज बाहेर पडलाय महत्वाची गोष्ट म्हणजे ही फक्त सुरुवात ही झाकी आहे आम्ही गेले अनेक दिवस हा त्रास सहन करतो काही कारण नसताना आणि अधिकारी आम्हाला काय सांगतात आम्ही खड्डे भरले गणपतीला अरे गणपतीची विश्वास तुम्ही कोणतं बोलता काही नाही ह्या अलिबाग ओळखण्याचं काम चांगलं करते अशी आमची अजिबात अपेक्षा नाही आहे हे सगळं खोटं बोलतात आम्हाला आत्ताचं समजलंय की हे जे काम दिलं पूर्ण रस्त्याचं ते पण चाळीस कि चवतीस टक्के बेचाळीस टक्के बिलो दिलं वर आठ टक्के जीएसटी जर तो कॉन्ट्रॅक्टर सात टक्के तर इथे जाणार असेल वर इकडे तिकडे देऊन तो काम काय करणार आम्हाला या रस्त्याची काही जड अपेक्षा नाही आहे अलिबाग कर आम्ही कायम पण एक आहे आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नका तुम्हाला एवढा भागात जाईल की तुम्ही अपेक्षा पण करू शकत नाही निर्णय जमातना आज हा प्रकार किंवा आज हे आंदोलन चालू झालंय खात्री तो आहे आम्ही त्याचे सहकारी म्हणून राहू कारण इथे आम्हाला राजकारण कर कोणीही कोणा एका पक्षाचा प्रतिनिधी म्हणून इथे आलेला नाही तर केवळ अलिबाग कर आणि अलिबाग करांच्या भावना घेऊन आम्ही राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाकडे आलेलो हो। आहोत अलिबाग ते वडखळपर्यंतचा जो रस्ता आहे ज्याचा जीव घेणा प्रवास आता या ठिकाणी झालेला आहे आणि शासनाला आणि या खात्याला या लोकांच्या जीवाशी काही पडलेलं नाही त्याचा जाब विचारण्याकरता आम्ही आलेलो आहोत या ठिकाणी आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं आहे की उद्यापासून हे खड्डे भरण्याचं काम आम्ही सुरू करणार आहोत असं आम्हाला लेखी आश्वासित करण्यात आलेलं आहे परंतु आम्ही एकच सांगतो आम्ही अलिबागकरांना कोणीही आजमावू नये आमची ताकद काय आहे ती जर यांनी उद्यापासून काम सुरू केलं नाही तर परवापासून आम्ही इथे प्रचंड संख्येनं येऊ आणि या ऑफिसला टाळं लावू आणि या अधिकाऱ्यांना देखील काळं फासायला आम्ही कमी करणार नाही पण या रस्त्याचं काम आम्ही पूर्ण करून घेऊ